Punjab किंग्सला 6 धावांनी पराभूत करत RCBनं IPLचं विजेतेपद मिळवलं. चांगली सुरुवात करणाऱ्या पंजाब किंग्सच्या फलंदाजांना अंतिम सामन्यात अति आत्मविश्वास नडला. पंजाबचे फलंदाज महत्त्वाच्या भागीदारी करण्यात अपयशी ठरले. पंजाब किंग्सचा संघ 20व्या ओव्हरमध्ये 7 बाद 184 धावांपर्यंत मजल मारू शकला. टॉस जिंकूनही पंजाब किंग्सनं गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. RCBनं 9 बाद 190 धावा केल्या. श्रेयस अय्यरचा हा निर्णय चुकला असंच म्हणावं लागेल. मुंबई इंडियन्स विरुद्ध नाबाद 87 धावा करणाऱ्या श्रेयस अय्यरला अंतिम सामन्यात केवळ 1 रनवर बाद करण्यात RCBला यश आलं. इथेच मॅच RCBच्या बाजूने झुकली. छोट्या भागीदारी न करणं, बेजबाबदार फटकेबाजीमुळे पंजाबला अंतिम सामना गमवावा लागला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.